Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अमेरिकेच्या ज्या कोलंबिया विद्यापीठामध्ये शिक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जातात, परिस्थिती नसतानाही शिकून त्या विद्यापीठातील एक आदर्श म्हणून नावाजले जातात, त्या कोलंबिया विद्यापीठाच्या इतिहासातील सर्वोत्तम विद्यार्थी म्हणून सन्मान करते. त्या कोलंबिया विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विषयी लिहिलेल्या जग बदलणारा बाप माणूस पुस्तकाचे प्रकाशन नुकतेच विचारवंत डॉक्टर सूरज एंगडे यांच्या हस्ते करण्यात आलं. लेखक जगदीश ओहळ यांनी हे पुस्तक लिहिले आहे. अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात Ambedkar right students of Columbia यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विशेष सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यामध्ये प्रमुख वक्ते म्हणून हार्वर्ड विद्यापीठाचे स्कॉलर, लेखक, विचारवंत डॉक्टर सुजय एंगडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून कोलंबिया विद्यापीठातील जर्नलिझम विभागाचे प्रमुख जेलनी कॉब हे उपस्थित होते. यावेळी अमेरिकेतील Ambedkar right students of Columbia प्रमुख आणि कार्यक्रमाचे आयोजक विकास तातड, अभ्यासक चारुदत्त मसदे, नाशिक येथील संविधान प्रचारक शिवदास मसदे, Milind Avasarmul, Nitin Suryatale, Ambedkar international mission, Philip Martin यांसह कोलंबिया विद्यापीठातील अनेक दिग्गज मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. या सर्व मान्यवरांच्या हस्ते जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाच्या दहाव्या आवृत्तीचे प्रकाशन येथे करण्यात आले. अमेरिकेतील आंबेडकर राईट स्टुडंट ऑफ कोलंबियाचे प्रमुख विकास तातड म्हणाले, कोलंबिया विद्यापीठात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शिक्षण झाले. आज येथे अनेक विद्यार्थी बाबासाहेबांच्या प्रेरणेतून शिक्षण घेत आहेत. कोलंबियात आंबेडकर राईट स्टुडंट ऑफ कोलंबियाच्या माध्यमातून भीमजयंतीसह वेळोवेळी आम्ही आंबेडकरी विचारांचे विविध कार्यक्रम घेत असतो. या जयंती महोत्सवात भारतातील वक्ते आणि लेखक जगदीश ओहळ यांनी लिहिलेले जग बदलणारा बाप माणूस या प्रेरणादायी पुस्तकाच्या दहाव्या आवृत्तीचे प्रकाशन झाले. हे पुस्तक नव्या पिढीला जागतिक आणि सर्वव्यापी बाबासाहेब सांगणारे महत्त्वाचे पुस्तक आहे. लेखक जगदीश ओहळ म्हणाले, पुस्तकावर लोक जे प्रेम करत आहेत ते पुस्तकातील आशय आणि त्यातून त्यांना पटलेले जागतिक प्रेरणादायी बाबासाहेब यामुळे लोक इतका भरभरून प्रतिसाद देत आहेत. नव्या पिढीला नव्या भाषेत मोटिवेशनल आणि सर्वांचे बाबासाहेब आंबेडकर सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. लवकरच या पुस्तकाच्या इंग्रजी आणि हिंदी भाषेतील आवृत्ती प्रकाशित करणार आहोत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.